खोपोली नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक तेरा मधून ॲडव्होकेट गणेश आखाडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल.
खोपोली नगरपालिकेची निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार असून प्रभाग क्रमांक तेरा मधून ॲडव्होकेट गणेश आखाडे यांनी शक्ती प्रदर्शन करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला.
वॉर्ड क्रमांक तेरामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. धनगर समाजाचे ॲडव्होकेट गणेश आखाडे यांनी पहिल्यांदाच नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या वार्डसाठी ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण महिला असे आरक्षण असल्याने ओबीसीमधून गणेश आखाडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. गणेश आखाडे यांच्या अपक्ष उमेदवारीने विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.